जय सियाराम. एक मनाला भिडणारी बोधकथा, आईच्या महानतेची जाणीव. एकदा एका जिज्ञासू माणसाने स्वामी विवेकानंदांना प्रश्न विचारला, स्वामीजी, जगात जितकी आईची महती गायली जाते तितकं महत्त्व वडिलांना का दिलं जात नाही? आई इतकाच पित्याचाही सहभाग असतो, तरीही आईला देवासमान मानलं जातं आणि वडिलांना नाही, असं का? प्रश्न ऐकून स्वामीजी काही बोलले नाहीत. थोडं अंतरावर गेले, हातात एक जड दगड उचलला आणि त्या व्यक्तीच्या हातात देत म्हणाले, बंधू, उद्यापासून हा दगड तुझ्या पोटाला घट्ट बांध आणि तुझ्या रोजच्या नेहमीच्या कामामध्ये व्यस्त राहा. मग तुलाच तुझ्या प्रश्नाचं उत्तर आपोआप मिळेल. तो माणूस थोडा चकित झाला, पण आज्ञेप्रमाणे दुसऱ्या दिवशी सकाळपासून दगड पोटाला बांधून घरकाम, शेतकाम, बाजार हाट अशी सर्व कामं करू लागला. पण काही तासातच त्याच्या अंगावर घाम फुटला, कंबर कळायला लागली, पोट दुखायला लागलं. तो जड ओझं सहन होईना झालं. दिवस संपेपर्यंत तो अक्षरशः त्रासून गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी तो ओरडत रडतच स्वामीजीकडे धावून आला. त्याचा चेहरा फिका झाला होता. कंबर पकडून तो विवळत होता. स्वामीजी, काय विचित्र शिक्षा दिलीत तुम्ही. हा दगड पोटाला बांधून राहणं माझ्यासाठी अशक्य झालं. माझं पोट, माझी कंबर दोन्ही दुखून थकून गेलो आहे. एक साधा प्रश्न विचारला, त्यासाठी एवढं कष्ट का? स्वामी विवेकानंद शांत स्मित करत म्हणाले, बंधू, तुझ्या प्रश्नाचं उत्तर तुला मिळालं नाही काय? फक्त एक दिवस दगड पोटाला बांधून राहिलास तरी अंग दुखून विवळलास. आता कल्पना कर, ती आई जिला 9 महिने आपल्या पोटात तुला सांभाळावं लागतं, ती एक दगड नव्हे तर जिवंत मूल पोटात घेऊन जगते. तिच्या अंगावर किती वेदना येतात, किती ओझं सहन करावं लागतं, तरी तिच्या चेहऱ्यावर कधी तक्रार नसते. ती फक्त प्रेमाने तुला वाढवते. दृष्टांत.
एक पहिला दृष्टांत. पाण्याचा एक माठ जर डोक्यावर एक तास ठेवला तर मान आकडते, पण आई गर्भात 9 महिने मूल घेऊन चालते तरी तिला कंटाळा येत नाही. दुसरा दृष्टांत. एखाद्या शेतकऱ्याने नांगराच्या दिवशी खांद्यावर जड पोते घेतलं तर तो थकतो. आई मात्र रोजच्या वेदनासह आपल्या पोटी बाळाला जपत असते. 3. तिसरा दृष्टांत. एखाद्या मजुराने 2 विटा 1.5 तास वाहून नेल्या तर अंगदुखी होते. आई मात्र तिचं मूल सांभाळताना त्याचं ओझं ओझं वाटतच नाही. चौथा दृष्टांत. एखादा प्रवासी एक दिवस पाठीवर बॅग घेऊन प्रवास करतो तर तो दमून जातो. आई मात्र आपल्या गर्भातील बाळासह रोजचं जीवन शांतपणे निभावते. सारांश. स्वामी विवेकानंदांनी एका साध्या प्रयोगातून त्या व्यक्तीला आईच्या महानतेचं उत्तर दिलं. फक्त एक दिवस दगड पोटाला बांधून ठेवल्यानं तो माणूस विव्हळला आणि त्याला जाणवलं, आई जी 9 महिने पोटात मूल घेते तिने कधी तक्रार केली नाही, कधी ओझं मानलं नाही. आईची महती फक्त शब्दांनी सांगता येत नाही, ती अनुभवावी लागते. आई म्हणजे अविरत सहनशीलता, अपार प्रेम, निस्वार्थ त्याग आणि करुणेचं मूर्त स्वरूप आहे. दृष्टांतासहित कानमंत्र. 1. गर्भधारणा विरुद्ध जड ओझं. जसा एखादा प्रवासी काही तास पोटाला बांधायला ओझ्यानं त्रस्त होतो, तसंच आपण विचार करावा, आईने 9 महिने पोटात बाळ घेऊन किती कष्ट सहन केले असतील. 2. पाण्याचा माठ. एका स्त्रीने डोक्यावर पाण्याचा माठ एक तास नेला तरी तिचं मणकं दुखतं, पण आई तिच्या गर्भातील मुलाला दिवस रात्र घेऊन फिरते आणि तिच्या डोळ्यात मात्र हसू असतं. 3. शेतकऱ्याचं पोतं. शेतकरी एक पोतं काही काळ खांद्यावर घेतलं तरी दमून जातो. आई मात्र तिचं मूल गर्भात जपते. त्याच्या हलक्याशा हालचालीतही ती आनंद अनुभवते. 4. मजुराची वीट. मजूर थोड्याच वेळात विटा वाहून थकतो, पण आई बाळाचं वजन देवाचं देणं समजून सहन करते. भावनिक कानमंत्र.
आई हे या जगातील सर्वात मोठं आणि पहिलं विद्यापीठ आहे. आईचं पोट म्हणजे पहिलं गुरुकुल आहे, जिथे आपण श्वास, हालचाल आणि जिवंतपणाची पहिली शिकवण घेतो. पित्याचं स्थान उंच आहे, पण आईचं स्थान अद्वितीय आहे, कारण तीच आपल्याला प्रथम जगात आणते. ज्याच्या आयुष्यात आई आहे, त्याच्याकडे देव थेट वास करतो. शेवटच्या चार भावनिक ओळी. आईचं प्रेम मोजणं शक्यच नाही. ते जर अनंत सागरासारखं आहे. देव शोधायचा असेल तर आधी आईला पहा, कारण देव आईच्या रूपानंच दिसतो आहे. धन्यवाद मित्रांनो. कथा आवडल्यास नक्कीच शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जय सियाराम.